गुरु नानकजींनी म्हटलं होतं की सगळे धर्म एकच शिकवण देतात. तर मग त्यांनी एका वेगळ्या नवीन धर्माची स्थापना का केली? सगळे धर्म जरी एकच शिकवण देत असतील, पण त्या धर्माचे अनुयायी जे आहेत त्यांना असं वाटायला लागलं असेल की आमचा धर्म दुसऱ्या धर्मापेक्षा वेगळी शिकवण देतो आणि वेगळ्या गंतव्यस्थानापर्यंत देखील घेऊन जातो. तर मग हे सांगणं की सगळे धर्म एकाच ठिकाणी घेऊन जातात, हाच एक नवीन धर्म बनतो. समजून घ्या. जर मी तुम्हाला विचारलं की तुमचा धर्म काय आहे, तर तुम्ही म्हणताय की सगळ्या धर्मांपेक्षा वेगळा आहे माझा धर्म. आणि मी तुम्हाला विचारलं तुमचा धर्म काय आहे, आणि तुम्ही म्हणालात की माझा धर्म देखील सगळ्या धर्मांपेक्षा वेगळा आहे आणि वेगळी शिकवण देतो. तुम्ही तेच म्हणताय की माझा धर्म अगदी वेगळी शिकवण देतो. आणि या परिस्थितीत जर मी तुम्हाला सांगितलं की नाही, सगळे धर्म एकच शिकवण देतात, तर ही गोष्ट नवीन झाली ना? म्हणजे नवीन धर्म आला. सगळे धर्म एकच शिकवण देतात ही गोष्ट गुरु नानक देवांना माहीत आहे, गीता. पण तीच गोष्ट त्या धर्माच्या अनुयायांना थोडीच माहीत आहे. सगळे धर्म एकच शिकवण देतात हे कोण म्हणतंय? त्या धर्माचा जो सामान्य अनुयायी आहे तो हे म्हणतोय का? त्याला विचाराल तर तो म्हणेल नाही, अजिबात नाही. माझाच धर्म श्रेष्ठ आहे आणि जी गोष्ट माझा धर्म सांगतो ती कोणताही दुसरा धर्म सांगत नाही. जिथं माझा धर्म पोचवेल तिथं कोणताही दुसरा धर्म पोचवणार नाही. त्यामुळे सगळे धर्म एकाच ठिकाणी घेऊन जातात. ही गोष्ट त्यावेळी फक्त गुरु नानक देवच म्हणत होते ना? दुसरं कोणीही हे मान्य करत नव्हतं, दुसरं कोणीही ही गोष्ट बोलत नव्हतं. समाजात खूप विभाजन होतं, खूप भांडणं होती. अशा वेळी गुरु नानक देवांची जी गोष्ट होती ती अगदी विलक्षण होती, नवीन होती. असं नाही की त्यांनीच ही गोष्ट पहिल्यांदा सांगितली, पण त्यावेळी ती गोष्ट सांगणारं आणखी कोणी नव्हतं. गुरु नानक देवांच्या पूर्वीही शेकडो हजारो विद्वान, ज्ञानी, ऋषी आणि मुनींनी ही गोष्ट जाणून घेतली होती, समजून घेतली होती आणि सांगितली होती की सत्य एकच असतं, पण त्याचं वर्णन पन्नास पद्धतींनी केलं जातं. पण त्यावेळी कोणी या गोष्टीला लक्षात ठेवलं होतं का? नाही, त्यावेळी कोणीही नव्हतं. तर जेव्हा सगळेजणच चुकीच्या मार्गावर चालत असतील.
आणि नवनवीन चुकीचे मार्ग बनवले गेले असतील, तेव्हा सगळ्यांना जुन्या आणि योग्य मार्गावर परत आणणं हीच एका नवीन मार्गाची स्थापना आहे. मार्ग तर निश्चित आहे, पण वेळेबरोबर मार्गावरून चालणारे लोक भरकटतात. ते स्वतःसाठी नवनवीन विचित्र आणि खोटे मार्ग तयार करून घेतात. अशा स्थितीमध्ये त्या सर्वांना जुन्या मार्गावर परत घेऊन जाणं, परत आणणं हेच एका नवीन मार्गाच्या स्थापनेसारखं झालं. खरं तर कोणतेही पायगंबर, कोणतेही ऋषी, कोणताही मसीहा कधीच कोणताही नवीन मार्ग दाखवत नाही. सगळे नवीन मार्ग तर शोधून काढलेले असतात सामान्य जनतेने. सगळ्यांजवळ आपापले नवनवीन मार्ग असतात. गुरु असो वा पैगंबर, तो तुम्हाला त्या मार्गावर घेऊन येतो जो अनादी आहे. तो मार्ग खरं तर इतका जुना आहे की त्याची सुरुवातच कधीही सापडू शकणार नाही. समजतंय का? नवीन नवीन गोष्टी सांगणारे तर प्रत्येक वेळी खूप लोक असतात. आजही बघा ना, अध्यात्माच्या नावाने किती नवीन नवीन गोष्टी पसरवल्या आहेत. खरा गुरु तोच जो तुम्हाला जुन्या मार्गावर परत घेऊन जाईल, कारण सत्य अनादी आहे. नवीन सत्य असू शकत नाही. हा मात्र त्याच सत्याकडे इशारा करणारे नवीन मार्ग असू शकतात आणि नवीन भाषा देखील असू शकते. नवीन वाक्प्रचार असू शकतो किंवा नवीन विधी असू शकते. भाषा नवीन असू शकते, पण गोष्ट मात्र खूप जुनीच राहील. जर कोणी नवीनच काहीतरी सांगतोय तर त्याला म्हणा की तू राहू दे, इथं नवीनता नकोय. हा, भाषा नवीन असेल तर चांगलंच आहे, कारण काळ नवा आहे.
नवीन जग आहे, त्यानुसार भाषासुद्धा नवीन असायला हवी. पण काही असे जादूगारसुद्धा असतात जे भाषा तर नवीन वापरतातच, पण ती गोष्टसुद्धा नवीन बनवून सांगतात आणि गंतव्यस्थानसुद्धा नवीन दाखवून देतात. त्यांच्यापासून सावध राहा. समजतंय ना? परेश आपल्या गर्लफ्रेंडकडे निघाला. कुठे चाललाय तो? परेश आपल्या गर्लफ्रेंडकडे चाललाय. आणि जो रिक्षावाला होता त्या रिक्षावाल्याने परेशला सांगितलं की तुझ्या मैत्रिणीच्या घराकडे जाणारा जो जुना रस्ता होता तो बंद झाला आहे, तिथं काहीतरी काम चालू आहे, तर मी नवीन रस्त्याने घेऊन जातो. परेश म्हणाला, इथपर्यंत तर ठीक आहे की तिच्या घराकडे आता तो रस्ता जात नाही जो आधी जात होता. त्या रस्त्यावर काही काम चालू आहे, त्यामुळे आता तिच्या घरी जाण्यासाठी दुसरा रस्ता बघावा लागेल. परेश म्हणाला, ठीक आहे भावा, तू अगदी बरोबर सांगितलं की नवीन रस्त्याने जावं लागेल. आता हा रिक्षावाला त्याला नवीन रस्त्याने फिरवत बसलाय. परेशने धीर धरला आणि म्हणाला, ठीक आहे, असू द्या. काळ बदललाय, परिस्थिती बदलली आहे, नवे मार्ग शोधावे लागतात, ठीक आहे. एका तासानंतर पाहतो की रिक्षा एका घरासमोर जाऊन थांबली आहे. परेश म्हणतो, भाऊ, मला इथं कुठे थांबवलं? मला माझ्या गर्लफ्रेंडच्या घरी जायचं आहे. रिक्षावाला म्हणतो, अरे हीच आता तुझी गर्लफ्रेंड आहे, हेच तिचं घर आहे. परेशला वाटलं की कदाचित याला माहीत असावं. काय सांगावं, गर्लफ्रेंडने घर बदललं असेल. तर ते जाऊन घंटी वाजवतात. तर एक नवीनच मुलगी बाहेर येते. आता तो काय करेल सांगा? वेडा असेल तर त्याच घरात घुसेल. जर तो भानावर असेल तर रिक्षावाल्याला चांगले चार शब्द सुनावेल आणि म्हणेल की जो पत्ता सांगितला आहे तिथं घेऊन चल. गुरुमध्ये.
आणि खोट्या गुरुमध्ये हाच फरक असतो. गुरु तुम्हाला नवीन मार्गांनी जुन्या गंतव्यस्थानाकडे घेऊन जातो. आणि नकली गुरु तो स्वतःला काहीही म्हणो, गुरुश्री, गुरुदेव, सद्गुरू काहीही म्हणो, खोटा गुरु तुमचे गंतव्यच बदलून टाकतो. तो तुम्हाला म्हणतो की आता ही जी नवीन आहे तीच तुमची गर्लफ्रेंड आहे. हिलाच तू आता स्वीकार कर, तिच्याशीच प्रेम कर. अशा सद्गुरूंपासून सावधान. त्यांना तुमच्या हृदयाबद्दल काहीच माहिती नाही. याचं हृदय कोणासाठी धडधडतंय? मितासाठी. आणि तो याला घेऊन कोणाकडे गेला? रीताकडे. तू काय करणार? रीताला मिठी मारणार. मग चप्पल काढ आणि गुरुदेवांचं थोबाड रंगव. येतंय का ध्यानात? मार्ग समकालीन असायला हवा. मार्ग समकालीन, कंटेम्पररी असायला हवा. आणि ध्येय तेच जुना, अतिप्राचीन, कालातीत. येतंय का लक्षात काही? नवीन युक्त्या चालतील, पण माकडचाळे नाही. या मार्गाने जा किंवा त्या मार्गाने जा, पण तिथे पोहोचा. मार्ग महत्वाचा नाही, पण गंतव्यस्थान महत्वाचं आहे. खरं तर मार्ग वेळेनुसार आणि गरजेनुसार आणि विद्यार्थ्यांच्या मनाचा अंदाज घेऊन फार कौशल्याने बनवला गेला पाहिजे. मार्ग वेगळे असणारच, पण गंतव्यस्थान एकच असायला हवं. त्या ठिकाणाचं नाव सांगा.
त्याला पॉईंट झिरो म्हणतात. त्याला काय म्हणतात? Point zero. तिथंच आपल्याला पोहोचायचंय. आता मग त्यात तुम्ही कुठून येता वगैरे याने काही फरक पडत नाही. तुम्ही कसं पोहोचता यानेही फरक पडत नाही. तुम्ही इथून या किंवा तिथून या, तुम्ही कुठूनही या, पण तुम्ही तिथं पोहोचलंच पाहिजे. The road may be lavish, wonderful, smooth, broad. Of what use is the road if it doesn't take you to your destination? असेल तो खूप सुंदर रस्ता, स्वच्छ आणि सुगम, पण जर तो तुम्हाला तुमच्या गंतव्यस्थानापर्यंत जर पोहोचवत नसेल तर त्या रस्त्याची काय किंमत? बोला.